नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेतील अर्जुन घराघरात पोचला. चाहत्यांना त्याचा अभिनय इतका आवडला की तो प्रेक्षकांच्या घरातील एक भाग झाला. केसच्या वेळी सुद्धा अर्जुनचा एक वेगळ्या अंदाजामुळे चाहत्यांना तो प्रचंड भावला. याच दरम्यान आता अर्जुनने म्हणजे अमित भानुशालीने चाहत्यांना एक आनंदाची बातमी दिली आहे. गणरायाजवळ मागितलेली इच्छा वर्षभरात पूर्ण झाल्याचं अमित मुलाखतीत बोलताना म्हणाला. मागच्या वर्षी गणेशोत्सवात अमित आणि त्याची पत्नी श्रद्धा यांनी स्वतःचं नवीन घर व्हावं अशी गणरायाचरणी प्रार्थना केली होती. यावर्षी गणेशाने त्यांची इच्छा पूर्ण केली. अमितने नवीन घर खरेदी केलं. त्याचं घर छत्तीसव्या मजल्यावर असल्याचे त्याने राजश्री मराठीला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं. तसंच बाप्पाने इच्छा पूर्ण केल्याचं तो म्हणाला. अमितची पत्नी श्रद्धा राजश्री मराठीला दिलेल्या मुलाखतीमध्ये म्हणाली की, मागच्या वर्षी गणपतीच्या वेळी मुलाखतीत आम्हाला प्रश्न विचारला होता, अशी कोणती इच्छा आहे जी बाप्पाने पूर्ण करावी, यावर आम्ही घराची इच्छा आहे असं म्हटलं होतं. यंदा गणरायाच्या आगमनाने आगमन नवीन घरात झालंय, त्यामुळे गणेशांनी आमची इच्छा पूर्ण केल्याचं श्रद्धा म्हणाली.